त्रास काय होतो? मग तो काम काय? एक वर्ष, 2 वर्ष आपला पक्ष, अभ्यासावर लक्ष. जगात काय चाललं तुला माहित नाही पाहिजे. इथं इंस्टाग्राम असणाऱ्या ज्या पोरी असतील त्यांना विनंती आहे, तू अकाउंट पब्लिक असेल, आमचं पोरग तू अकाउंट पब्लिक आहे का पाहिल. खेड्यात गावात प्रत्येकाकडे 2 GB net आहे. मग क्लास किती जणांनी घेतलाय रे? बाकीचे अभ्यासू नाहीत का? एवढ्या घेतलाय. पुढच्या वर्षी तुम्हाला भेटायला आला पाहिजे परभणीत. ते अंगावर गुलाल मी टाकणार हे लक्षात घ्या. तू लागला पाहिजे. टाळ्या मरे आणि वाजवू नका. कार्यक्रम कशाचा आहे? जयंतीचा. जोरदार टाळ्या होत्या अण्णाभाऊ साठेंसाठी, बाबासाहेब आंबेडकरांसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, एकदा तुमच्यासाठी, तुमच्या लेकासाठी, तुमच्या बापासाठी, तुमच्या माईसाठी, एकदा एकदा बायकोसाठी. वाजणारच नाही. प्रेम अख्ख्या जगावर, घरी नाही. का मग? याच्या घरी लक्षात नाही ना. याला मलिका शेरावतचं काय झालं याला माहित, कॅटरीना कैफनं कोणासोबत लग्न केलं याला माहित, श्रीदेवी कशी मेली याला माहित, सचिन तेंडुलकरचं काय चालू आहे याला माहित, पण याच्या बाजूच्या काकाचं काय चालू आहे याला माहित नाही. व्यवस्था तीच आहे सध्या. पण बाळा, तुला पाहुणे पाहायला येणार, त्या पाहुण्याने तुला नाकारले. येणाऱ्या काळात तू नोकरी लागली पाहिजे. तो बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातोय आणि सूर्य मावळल्यावर घरी येते. का हो? तर 4-5 लोक चौकात बसले ना, आपला बाप बचकन बोलला एखादा, तर बाजूचे तरुण वर्ग डायलॉग म्हणतात, काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. ते कशामुळे म्हणतात? आपल्या बापाच्या अंगातल्या कपड्यामुळे. ते कशामुळे म्हणतात? आपल्या बापाच्या पायातल्या चपलामुळे. ते कशामुळे म्हणतात? आपल्या बापाच्या गलीत असलेलं पत्र्याच्या घरामुळे. ते कशामुळे म्हणतात? बापानं इटाचं घर बांधले पण बाहेरच्या छपईला देखील बापाकडे पैसा नाही, त्याच्यामुळे म्हणतात. पण जर तो हा निकाल आला ना, सहज तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, पोलीस कॉन्स्टेबल काहीतरी तू झाली, MBBS ला लागली, PSI झाली, काहीतरी झाली ना, ज्या गल्लीतल्या लोकांनी ज्यानं तुला नाकारले त्या भावकीतले लोक तो बॅनर तयार करतात. ते बॅनर जिथं गर्दा होतोय, ज्या ठिकाणी लय लोक येतात त्या ठिकाणी तो बॅनर लावतात. तो बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो का, तेच बाप थाटात 9 वाजता उठते, ते बाप त्या गर्द्यापाशी जाते. जे दलिंदर लोक म्हणले तर काका गप बसा, ते दलिंदर त्या बापाला म्हणतात काका इथं बसा. तो बाप त्या मंदिरापाशी बसतो, तो बाप त्या चौकामध्ये बसतो, बसता बसता मिशीवर ताव देतो, त्या फोटो पाहतो, गावातल्या दलिंदर म्हणतो नाद केला पण साला आपल्या पोरीन वाया नाही जाऊ दिला. या ते करता आलं पाहिजे. ही संधी आहे काय? आणि आतापर्यंत पोरगा पाहायला आलं, त्यानं तुला प्रश्न विचारला का हो? तर तू तोत्री आहे का पाहायचे?
तुला प्रश्न विचारले, उत्तर कोण अपेक्षित केले? तू तोत्री एका पाहायचे आणि हेच स्तोत्र निघा. याला सांगितलंय कारण बोलू नको, है ना? मग हे चहा पिऊ लागल्या, चहा पित असताना हे तोत्र आहे, पण प्रॉब्लेम याने चहा प्यायला म्हणलं दलम है दलम, आमची पोरगी डेंजर, थुकून प्या, सारखा मारका जोडा. येणाऱ्या काळात तू नोकरी लागली पाहिजे. नोकरी लागल्यावर तुला गाडी करायची, तीन मैत्रिणी सोबत न्यायचं आणि याला पाहायला जायचं. आणि याला पाहायला गेल्यावर काय म्हणायचं? ही पॅन्ट तुझीच आहे का? हे गॉगल तुझाच आहे का? हे सध्याचा काळ आहे. ही पावर कोणा दिली? संविधानानं. जुना काळ होता का? इथं महिला बसल्या, ह्या महिला कशामुळे बसल्या? जुना काळ, रस्त्यानं आपल्याला चालता येत नव्हतं. ह्या महिला स्टेजवर बसल्या, त्यांचा सत्कार झाला. ह्या महिला या ठिकाणी गुन्ह्या गोविंदानं ऐकायला. आणि या भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे महिलांना इथं बसता येते, महिलाला आपलं मत मांडता येते. ती पॉवर आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशनची. मग हे करत असताना तुमचं काम काय? पहिले विनंती एकच करायला की बाप या नात्यानं, मा या नात्यानं तुमच्यात एकोपा ठेवा, दोघं एकमेकाला समजून घ्या. इथं बसलेल्या किती जणांना तुमच्या बायकोची जन्मतारीख माहित आहे? बिना लग्नावर सोडून द्या. हा, तुला बी माहिती आहे ना बापा. अरे बापरे, गाळा क्रमांक 1, काही काही गाळा क्रमांक 2. आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. आणि ज्याच्याकडे गाळा क्रमांक 1 2 नाही ते जागतिक हनुमान जयंतीचा अध्यक्ष आहे. आहे का नाही? इथं बसलेल्या किती जणांना आपल्या बायकोचा जन्मतारीख माहिती आहे? बरं, लग्नाची तारीख ते बी सव्वासात बाया हो संध्याकाळी, पोरीला सोमवार, पोराला रविवार दुपारी 2, मंगळवार यायचं असेल ठेवा. गरजेचं आहे हे, सध्या गरजेचं आहे. पण इथं बसलेल्या पोरांना एक विनंती आहे, जाणून बुजून कोणाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. काय एवढा बेकार आहे. पण ताई, तुझ्याकडे मोबाईल असेल, पोरग डायरेक्ट तुला बोलत नाही. पोरग पहिले अंदाज घेते, तू अकाउंट कसं आहे. आमचं पोरग काय करते, फक्त एक टिंब पाठवते, टुप्पू सेम. आमची ताई डेंजर, रिप्लाय देत नाही. आमचा पोरग असफलता एक चुनौती है, 2 टिंब टपक टुप्पू सेम. आमची पोरगी रिप्लाय देत नाही, आमचं पोरग डेंजर, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, टप्पा टप्पा टप्पा, 3 टिंब. आमची ताई <laughs> हम, आमच्या ताईचा रिप्लाय HMMM.
इथं बसलेल्या माईला बापाला एकच विनंती आहे, तुम्हाला जरी स्टोरी स्टेटस कळत नसेल तर एकदा पहा. पोराची जर स्टोरी असेल, अरे बापरे, जुबान कड़वी सही लेकिन दिल साफ रखता हूं. हा ना, वेळ देऊ नका. जयंती कमिटी, जर बापाला हे ऐकत नसेल तर संध्याकाळी 9 वाजता वेळ ठेवा, इथं हाणायचा. आणि तुम्हाला जमत नसेल माझ्याकडे घेऊन या, पण मायच्या म्हणा याचं स्टेटस असेल समजा, तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा. हाना गरजेचे. हिचं स्टेटस असेल, अ खुदा तूने मोहब्बत बनाई क्यों है, हाना माहिती गरजेचं. ते काही भाषण मी करणारच नाही, मूळ मुद्दा तेच आहे. तुम्हाला टेंडर देऊन चाललो, हाना. आणि मला एकदा भेटायला सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे दर हप्त्याला चालू आहे, पोरात बढियापैकी सुधारणा झाली. मी डायरेक्ट पाय पडणार, काका जगात नंबर 1 काम आहे तुमचं. पण ते गरजेचं आहे. तुम्ही म्हणसाल काय आहे, आजकाल पोरांचं तेच व्हायलंय. आपण काय करायला, साप गेल्यावर काठ्या आणायलो. ही व्यवस्था आहे, ही व्यवस्था बिघडण्याचं काम सरकार करणार, त्याला दोषी आपली व्यवस्था आहे. त्यांनी जाणून बुजून ठरवलंय की आपला कार्यक्रम ठोकायचा आहे. पण हे करत असताना जर आपण एकमेकाला समजून घेतलं तर विनंती एकच आहे. यावरून सांगितलं की काही आपल्या बायकोची जन्मतारीख माहित नाही, काही आपल्या लग्नाचा दिवस माहित नाही. म्हणजे होतंय काय माहितीये का, आपल्या घरात काय चाललंय धतुरा आपल्याला माहित नाही, आणि आपण सामाजिक उद्देश सांगतो लोकांना, असं चालू आहे, त्याचं हे चालू आहे, याचं अमकं चालू आहे, याचं ढमकं चालू आहे. हे भंगार धंदे बंद करा. पहिले आपल्या बायकोनं चांगली साडी नेसली, तिची प्रशंसा करा, तिचा फोटो काढा आणि आपल्या मोबाईलच्या स्टेटसला ठेवा. इथं बसलेल्या अनेक युवकांनी हिरोईनचे फोटो ठेवले असतील ना, हिरोचे. काही काही ना मुख्यमंत्र्याला शुभेच्छा दिल्या का नाही वाढदिवसाच्या, पंतप्रधानाला दिल्या का नाही, माझी आजी कोणाला बी दिल्या का नाही? तुला ते ओळखीत आहे, त्याचा नंबर त्या मोबाईलमध्ये सेव, बरं त्यानं तू स्टेटस पाहिले, मग वाढदिवस साजरा करायचा ना, जे आपल्याला ओळखीत आहे, जे आपल्याला मानतंय त्या गोरगरिबाचा वाढदिवस साजरा करायचा. गरिबांना लावलेली माया कधीच वाया जात नाही. हा कांगणे सर इथं मोठे आहेत फक्त गोरगरिबांच्या आशीर्वादावर, हे लक्षात घ्या. पण आपला प्रॉब्लेम काय, मी गरीब आहे पण मला श्रीमंत बोकांडीवर घ्यायची सवय लागली, तर ती जरासे धंदे बंद केले ना, सन्मान त्याचा करता आला पाहिजे. इथं बसलेली पोरगी आहे, अरे त्या बापाला कुठं बसेल तेवढी ताकद आहे. समजा असं करायला असतं, मागाल्या कंबाईनला इथं बसलेली एक ताई आहे, तिचा PSI म्हणून निकाल आहे, ती इथं बसलेली आहे. ही जी जयंती कमिटी आहे का, ही जयंती कमिटी त्या बापाला शोधत गेली असती, तिचा बाप कुठे आहे, त्या बापाला याने शोधून आलं असतं, अरे त्या बापाला या स्टेजवर बसलं असतं, त्या माईला त्या बापाच्या बाजूला बसलं असतं. तात्पर्य त्या मागं पद असलं पाहिजे. भंगार भंगार नाटकं करायचं नाही. पोराला विनंती आहे, पोरग मागे वाटतंय रिप्ले देणं बंद करायचं. आमचं पोरग 3 टिंब पाठवले, तू हम म्हणली, पोराला कळालं हसी तो फसी.
आमचं पोरग डेंजर. मग टिंबात बदल करतो, एक टिंब स्पेस, चार टिंब जोडून स्पेस, तीन टिंब जोडून, एक टिंब, चार टिंब, तीन टिंब, सेम ताई. हा, हे जिला कळाले, पहिले तिच्यापासून सुरुवात करा. त्याच्यात आमचं पोरग डेंजर. आमचं पोरग मग म्हणतंय, कोशिश करने वालो की कभी हार नहीं होती. लगेच आमचं पोरग पिंपळाचं पान पाठवतंय गुलाबी रंगाचं. ते पिंपळाचं पान बी लय डेंजर आहे. असं खाली जाते वरती येते, जुई जा जुई जा. त्याच्यातून हे नंबर घेते आणि नंबर घेतल्यावर दलिंदर कॉफी शॉपला जाते. तुमच्या इकडे वाढले प्रकरण, पोरी पळून जाणे, पळून गेलेली न येणे, मायबापाला झुकारून लग्न करणे, मायबापाचं न ऐकणे. 20 वर्ष ज्या मायबापानं प्रेम केलं त्याचं प्रेम जर झुकारून तू दुसऱ्याला अपेक्षित करत असेल, ज्या बापाचं काळीज तू दुखत असेल, तू चांगलं होणार नाही. तुला ताण येणार, तुला टेन्शन येणारच. तू चांगलं होणार. ज्या बापाचं माया तुला समजली नाही, माईची माया तुला समजली नाही, तू चांगलं होऊ शकत नाही. म्हणून विनंती एकच आहे, 20 वर्ष आपल्यासाठी करण्यापेक्षा एक दिवस बापासाठी करा. आणि बाप कधीच कोणत्या लेकीचं वाईट सोचत नसतो. बाप कोणत्याच लेकीचं कधी वाईट सोचत नसतो. हे विनंती एकच आहे, पहिले तुमच्या दोघांमध्ये प्रेम निर्माण करा. नाही तर होतंय काय, मी एका कार्यक्रमात सांगितलं की बायकोनं कधी मेकअप केलं तर तिचा छानसा फोटो स्टेटसला ठेवायचा. कधी बायकोनं चांगली भाजी केली त्याचा फोटो काढून स्टेटसला ठेवायचा. कधी बायकोनं चांगली साडी नेसली त्याचा फोटो काढून स्टेटसला ठेवायचा. बायकोनं कधी चांगला स्वयंपाक केला तिची वाहवा करायची. आणि असंच एक दलिंदर लवकर घरी गेलं. लवकर घरी गेल्यावर म्हणलं बायकोला जेवायला वाढ. आता बायकोला जेवायला वाढ म्हणलं, बायको कोमात गेली की एवढ्या लवकर कसं काय आलं? आणि मग बायकोला बऱ्यापैकी जेवायला वाढलं, याने एक घास खाल्ला. काय भाजी केली म्हणला तू, साक्षात सुगरण आहे. बायको जवळ आली, तोंडाचा वास घेतला, मेला आज पेलं नाही म्हणली. यानं दुसरा घास खाल्ला आणि दुसरा घास खाल्ल्यावर डायलॉग म्हणला, खरंच काय भाजी केली तू, आणि साक्षात सुगरण आहे तू. तिनं 2 पळ्या फेकून आणल्या मुर्द्या, 15 वर्ष झाले लग्नाला, कधी भाजी चांगली म्हणला नाही, आज भाजी शेजारणीच्या घरून आणली तर तुला चांगली वाटली का? म्हणून विनंती आहे, आपल्या घरातल्या ताटावर, आपल्या घरातल्या वाटीवर आपलं लक्ष पाहिजे, नाही तर लोकांचा तांब्या कधी आपल्या घरात घुसल पता लागत नाही.
म्हणून कोणाच्या भाषणानं, कोणी मारलेल्या डायलॉगबाजीनं महाराष्ट्र कधी सुधारला आणि सुधारणार याची चिंता करू नका. विनंती एकच करायलो, इथं बसलेल्या माईला, इथं बसलेल्या बापाला, इथे एखादी पोरगी आहे, शिक्षणात चाणाक्ष हुशार आहे, परिस्थिती आडवी आली, स्वामी विवेकानंद नावाची आपल्या अकॅडमी परभणीत, तो राहणं खाणं नोकरी लागेपर्यंत मोफत करतो हा शब्द इथून द्यालो. पण शिक्षणानंच आपलं दारिद्र्य दूर करता येईल, बाकी दुसरं कुठलंही साधन आपल्याकडे नाही. इथे एखादा पोरग आहे, परिस्थिती आडवी आली, शिक्षणात अडचणी आली, ये तुला मोफत शिकवतो, पण तात्पर्य त्याकडे इंस्टाग्राम नसावं, तुझे चाळे नसावे. Awesome look, awesome look, spelling I don't know about that, है ना? काय स्टेटस ठेवले पोरी पण. अरे तुला 12वीला मरेतक कॉफ्या करून मार्क तू स्टेटस ठेवायली, with my bestie, bestie, with my siso, siso, सिस्टरची spelling येई ना, हिने शॉर्टकट काढला, with my siso, with my bro, bro. आणि ब्रो कोण? ट्युशन मधला सख्या भावा घरपणी आली ती. हा, विथ my bro, ब्रदरची स्पेलिंग येई ना, विथ my bro. हिची स्टोरी, अरे बाप रे, लग्न झालं, पाचवीला तीनदा शाळेत गेलेली आणि स्टेटस ठेवायली with my hobby, hobby, HUBBY. आम्हाला हॉबी म्हणजे छंद शिकवलं होतं बाबा. आता नवरा छंद असल्यावर मेलन हे धार. With my hobby, husband spelling येईल ना, हजबंडची स्पेलिंग आहे ना. लग्न झाल्यावर ज्या दलिंदराचं हसणं कायमस्वरूपी बंद होतंय ते हजबंड. With my hobby. आणि हो नरसाळ्या 12वीला तीनदा गेलेला, मर्यादक वेळा नापास झालेला, ऑक्टोबर नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबर, आणि हे लिहिलाय विथ my life line. त्या नशिबात पाईपलाईन आहे भाऊ, तू कयाळ त्या नादी लागायला लाईफ लाईनच्या. अरे स्टेटस ठेवा काही ठेवा, त्या स्टेटसनं आपलं स्टेटस बनलं पाहिजे, आपल्याला चार लोकांनी ओळखलं पाहिजे, आपल्याला चार लोकांनी सन्मान दिला पाहिजे. मी काही भाषण करायला वक्ता नाही, मी कुठे तीच कॅसेट वाजितो, मला तेवढंच बोलता येईल. माझं मूळ काम पेशा शिक्षकाचा आहे. हे लोकांना बळजबरी मायाउरावर जबाबदारी दिली, प्रमुख मार्गदर्शक मी तानात. मग काही तर लोक मला प्रबोधनकार, अरे बापरे, मी आरशात पाहिलं मला मी प्रबोधनकार.
हे लोकांनी दिलेली जबाबदारी. मुळात माझं काम गोरगरिबाचं लेकरू आहे, त्याला शिकवणं, शिकवून त्याला मोठं करणं, ते नोकरी लागणं, नोकरी लागल्यावर त्याला गरीबाला न विसरणं, याची आठवण करून देणं हे मूळ काम आहे. हे भाषणानं बिसनानं काय होत नाही. तुम्ही 50 द्याले मी आलो, पण ते 50 माझ्यासाठी नाही. तसं मुळात भाषण करायची गरज नाही. हजार हजार एक लेकर असतात ऑफलाईनला, आता ऑनलाईन महाराष्ट्रात टॉप. उद्या सत्कार त्याचाच आहे आणि तो सत्कार मायामुळे नाही, तो सत्कार महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्या आशीर्वादामुळे. 15 रुपयाची 16 रुपयाची बॅच अख्ख्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातल्या लोकांनी जॉईन केली, म्हणून त्यामुळे कांगणे सरचा सत्कार आहे. आणि म्हणून विनंती एकच करायला बाबा की कोणाच्या भाषणानं परिवर्तन होत नाही का? लय लोक येऊन गेले, लोक बोलले. आपल्या इथे कीर्तन झाले का नाही? हरिपाठ झाले का नाही? अनेक प्रबोधनकार आले का नाही? अनेक वक्त्यांनी आपल्याला रडवले का नाही? मग धतुरा बदल काय झाला? आजही धुळ्याबद्दल भांडणं चालू आहेत, आजही नवरा बायकोची भांडणं चालू आहेत, आजही चौकात तिघं बसल्यावर चौथ्याबद्दल डायलॉग हाणले. म्या पाहिलं त्याला दुपारा, माया देखत घुसलं ते घरात, त्याचं चालू आहे. किती वर्षापासून चालू आहे? 12व्या शतकापासून. अरे धतुरा बदल काय झाला? कोणाच्या भाषणात बदल काय झाला? हा, 12व्या शतकापासून संत महात्मे बोलत गेले, काही सुधारणा झाली का? झाली का सांगा ना. मग मायामुळे होणार आहे का? नाही. झाला कार्यक्रम फुकट. सिंपल प्रश्न विचारतो, जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे? एक जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे? भारतात. कुठे? अमेरिकेत कुठे देव आहे? अमेरिकेत कुठं आलं बाईच्या अंगात मरियाई? अमेरिकेत कधी ऐकलं बाई झुलू लागली? कोणतरी डफडं वाजवलं, डड्डा टट्टांग ओहो, डड्डंग टट्टांग आहा ओहो. अरे बापरे, तिचे केस सोडलेले बापा. आणि देव ती अंगात यावा एवढा देव तू चांगला आहे. देव ती अंगात येईल, ती अंगात बाबासाहेबाचे विचार यावेत, त्या अंगात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेचे विचार यावेत, त्या अंगात अरे कोणी बायकोसाठी ताजमहाल बांधला त्यापेक्षा माईच्या स्वप्नासाठी स्वराज्य उभं करायचंय, त्यासाठी रायगड बांधायचंय, हे स्वप्न तिच्या डोळ्यात यावं. ती अंगात मर्यादा कस काय आली? आहा ओहो. मग जगात सर्वाधिक जास्त देव कुठं? जगात सर्वाधिक जास्त, जोरात उत्तर द्या, कुठे? सर्वांनी असं हात वर करा, सर्वांनी एकदा हात वरती करा, सर्वांनी. <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. काही झोपलेले असेल त्याला सांगा कार्यक्रम संपायचा राहिला. एखादा असेल बाजूला बायकोच्या ताणामुळे इथं झोपले, काही काही इथं बाय आहेत त्या इथं बसल्या, इथं बसल्यावर त्याला ताण आहे, कुलूप लावले पण कुलपाला शेवटचा झटका द्यायचा राहिला.
शेवटचा एक झटका असते ना, लागले नाही पायाचा, ते का नाही पाय हो, कुलूप लावलंय बाय, पण ते शेवटीचे झटका द्यायचा होता की इसरूनच गेले. हा, छान विषय दिला मायकल, दारूवर बोला म्हणा, त्यासाठी मला पिऊन यावं लागेल, कारण पेल्याशिवाय पेणाराचं दुःख कळत नाही, हे का नाही? सुधरा. मी आताच सांगितलं मुद्दाम, ह्या जयंती कार्यक्रमामध्ये आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे विचार, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा यशोमार्ग हे पाहत असताना तुम्हाला आवर्जून सांगालो, शिक्षणाशिवाय परिवर्तन नाही. दारू याच्यामुळे ते पेते, पहिले याचा दलिंदर मित्र कोण आहे ते तपासा. मायबापाला विनंती, याला बलवायला कोण आले आणि संध्याकाळी हे झुलत आले तर संध्याकाळी याला मारू नका, सकाळी हे नील झालं तर याला त्याच्या पसीन्या, त्याला याला सोबत हाना. आणि तुम्हाला जमत नसल मला सांगा, माहिती आहे आपल्याकडे ताप हाच आहे सध्या. आपला कार्यक्रम लय डेंजर आहे, महाराजापेक्षा डेंजर आहे. कोणी चहाचे पैसे घेईन, कुठं हॉटेलवर पैसे घेईन, महाराजच आपण टोल टॅक्सवर पैसे घेणं, सध्या कार्यक्रम डिलीट, लोक कोमात आहेत. पण एक विनंती आहे की बाबा तुम्ही व्यसन करा. इथं बसलेल्या पोरीला विनंती आहे, कॉफी शॉप मध्ये बसायचं बाळा, तुला कॉफी शॉप मध्ये बसायचंय, तू लोकल दारू पिऊ नको. भंगार त्याच्याकडे 30 आणि तुझ्याकडे 50, 80 रुपयाची क्वार्टर. आणि तिसऱ्या फोन लावला, चकण्याला हीच दे ना, भिकारी चाळे करायचं नाही. अरे आपण नोकरी लागलो पाहिजे, आपला पहिला पगार आला पाहिजे, आपण चॅम्पियन पॅक प्यायला पाहिजे. पे ना तू 5-1 हजाराचा पॅक पे, या बापाल 5, ठीक ना, तुझा बाप 90 हाणायला आणि तू बी 90 हाणायला, माय तानात ना, आहे का नाही? अरे माझं म्हणणं आहे व्यसन करा, व्यसन अभ्यासाचं करा, व्यसन करा मायबापाच्या दुःखासाठी भांडायचं त्याच्यासाठी करा, व्यसन करा. आपला बाप स्टेजवर आला पाहिजे. आज इथं पण एवढूसा स्टेज आहे, बाप खाली का बसलाय? परिस्थितीमुळं. मग तुम्ही तरुण आहेत ना, वो दरिया है क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम के तेरी जवानी. जवानी म्हणजे सलसलत रक्त पाहिजे, डोकं शाबूत पाहिजे, आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. दारू पिवाच कशी वाटते तुला? हा, त्यामुळे पहिले मित्र परिवार हाना. पण एक गोष्ट विनंती करतो, भाषणानं धतुरा काही परिवर्तन होत नाही. मी आवर्जून प्रश्न विचारला, जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा मला, जोरात सांगा. <clears throat> जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे? संत कुठे? भारतातच. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे? संत कुठे? वक्ते कुठे? प्रबोधनकार कुठे? कीर्तनकार कुठे? हा, भाषण देणारे कुठे? दलिंदर कुठे? यस, काय धतुरा परिवर्तन आहे? जगातले सर्वाधिक जास्त देव भारतात, संत भारतात, कीर्तनकार भारतात, वक्ते भारतात, प्रबोधनकार भारतात, व्याख्याते भारतात, दलिंदर गरीबाचा कार्यक्रम ठोकणारे भिकार चोर भारतात, शाळेची घंटी चोरणारे भिकार चोर, शाळेचं हल्लेलं पत्र आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकार चोर, नोकरीत 1 लाख पगार असून गरीबासाठी पैसे खाऊन भ्रष्टाचार करणारे दलिंदर भिकार चोर, डांबर रोड गायब करणारे भिकार चोर, सिमेंट रोड गायब करणारे भिकार चोर, नळाच्या तुट्या गायब करणारे भिकार चोर. काय धतुरा परिवर्तन? लावलेले झाडं उपटून नेणारे भिकार चोर, झाडाचं तिगाडच गायब करणारे भिकार चोर. परिवर्तन काय कोणाच्या भाषणानं? आणि म्हणून एकच विनंती आहे, भाषणानं परिवर्तन झालं नाही. विचार मंचावर मान्यवरांना सांगतो, जगातला एकमेव देश आहे आणि ज्या देशात पानपोई ठेवलेला ग्लास साखळदंडानं बांधून ठेवावा लागते ते देश भारत आहे. पानपोई ठेवलेला ग्लास साखळदंडानं बांधून ठेव, बांधून नाही, एडिंग करून. ग्लास नेतय कोण नाही? ग्लास नेतय का? अमेरिकेचा माणूस येते, जपानचा माणूस. जगातला एकमेव देश आहे ज्या देशात बँकेतला 2 रुपयाचा बिना ढाकणाचा पेन सुतळीन बांधून ठेवावा लागते. कोण नेते रे? काय परिवर्तन झालं? हा, जगातला एकमेव देश आहे, रोड झाल्यावर कळतं या भिकार चोटाला पाईपलाईन टाकायची राहिली. करतोय कोण रे? जगातला एकमेव देश आहे. अरे ट्रेन मधल्या संडाचं टमरेल बांधून ठेवायची वेळ या देशात यावं. संडाचं टमरेल, संडाचं टमरेल बांधून ठेवायची वेळ यावं. काय परिवर्तन झालं? अरे त्या जपान जर्मनीचे लोक प्रवासाला निघले ना, सुई धागा सोबत ठेवतात. राष्ट्राची संपत्ती आपली आहे. कुठं सीट फाटलेलं दिसलं शिवून टाकता येईल. आपलं भिकारचोट एक सीट बसलं, पाहते पहिले सीटात एक बोट जाते का, 2 बोट जातात का, 3 बोट जातात का? आणि जोपर्यंत सीटातला पुठा याच्या हातात येत नाही तोपर्यंत याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. आता काही काही इथं बसलेत, चटई चांगली टाकलेली, आयोजन कमिटीने चांगली सोय केली, यानं बसल्या बसल्या चटईला नखानं कुरतडून पाहिले आणि त्याच्यात एक दोन धागे निघले, खालची जमीन दिसली, याचा आत्मा पावन झाला. काय परिवर्तन झालं?
बाप या नात्यानं बायकोचं चुकलं माफ करा, माय या नात्यानं बाईचं चुकलं नवऱ्याला माफ करा. परिवार एकत्र चालला पाहिजे. आपल्या लेकरांना शिकवा. संध्याकाळी 8 ते 10 मध्ये जगात काय चालतंय याचं परिवर्तन करा. 9च्या नंतर आपलं पोरग घरी आले, ते कोणाच्या संगतीत आहे, दारू पिऊन आले ना, म्हणून सांगितलं आयोजन कमिटीला, मायच्या ना उद्या वार रविवार आहे, भाषण अख्खं चुलीत जाऊ द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दुपारची 2, सायंकाळी 5, आयोजन कमिटी संध्याकाळी 9, ठोकम ठाकीचा कार्यक्रम. हे जर तुम्ही केलं, पोरगात पोरात धमकच नाही दारू पिऊन यायची. तुम्ही आतापासून त्याला नीट करा, आतापासून नीट करा. आणि एक काम करा, एक काय किती तू सांग किती त्या सोबत सत्कार पाहिजे त्या मायबापाचा, शिक्षकाचा, आणि मग नंतर मोहा छान आहे का तू? पण लेकराचा नाद करायचा नाही. शिक्षकांना विनंती आहे, मायबापांना विनंती आहे, त्याला समजून घ्या. आता एक शिक्षक वर्गात शिकू लागले, बेरीज करणे शिकू. मग एका पोरीला म्हणले, बाळा असं समज त्याकडे मी 2 पेरू दिले. पोरगी म्हणले काय हरकत नाही. मी आणखी 2 पेरू दिले. पोरगी म्हणली सर काय हरकत नाही. मी आणखी 2 पेरू दिले, किती झाले? ती म्हणली 7. मास्तर कोमात गेलं. मास्तर म्हणलं बाळा तुला पहिले 2 पेरू दिले, पुन्हा 2 दिले, पुन्हा 2 दिले, किती झाले? ती म्हणली 7. शिक्षकाला ताण आला. शिक्षकांना छडी हातात घेतली आणि डबल विचारलं, तुला 2 बिड्या दिल्या, पुन्हा 2 बिड्या दिल्या आणि पुन्हा 2 दिल्या, किती झाल्या? ती म्हणली 6. आता मात्र शिक्षकाला लय ताण आला. शिक्षक पुन्हा म्हणले, ए तो नाव काय बरं? नाव मी सांगू तू, तुम्ही मुद्दाम 10-12 जणांनी ठरवून केलता कार्यक्रम. तुम्ही मोठे झाले फक्त माझ्या क्लासला या, तुम्हाला असं हाणतो एखाद दिवशी. हा, मग शिक्षकांनी डबल विचारलं, बाळा तुला 2 पेरू दिले, 2 पेरू दिले, 2 पेरू दिले, किती झाले? 7. शिक्षकांनी पुढे बोललं, 2-4 हक्काडी थांबले. डबल विचारलं, तुला 2 बिड्या दिल्या, 2 बिड्या दिल्या, 2 बिड्या दिल्या, किती झाल्या? 6. तुला 2 पेरू दिले, 2 पेरू दिले, 2 पेरू दिले, किती झाले? 7. शिक्षकाने डोकं भिंतीला आणून घेतलं. शिक्षक म्हणले बेरीज विसरली पोरायची. शिक्षकांनी डबल विचारलं, असं हातात कानरोख घेतलं आणि नीट सांग मला, नाही तर तुम्ही याला माझ्या हाताने. तुला 2 बिड्या दिल्या, 2 बिड्या दिल्या, 2 दिल्या, किती झाल्या? सर 6. आता तुला 2 पेरू दिले, 2 पेरू दिले, 2 पेरू दिले, किती झाले? सर माहिती सांगतो मारू नका, 7 होतात पण माझ्या पिशवीत एक आहे म्हणून मी 7 सांगू लागलो.
तसे लहान लेकर आहेत, यायला कुठलाही ताण नाही, कोणाचे 10-5 घ्यायचे नाही. काल त्यानं मला मटेरियल चाललं होतं, आज मही बारी आहे. त्यानं काल मला 90 पाजली होती, आज मही बारी आहे. असा कुठलाही ताण नाही. काही काही फायनान्स फिरवायचे, काही कोणाचे बुडवायचे, काही कोणाचा कार्यक्रम ठोकायचा आहे, काही ना मुद्दाम गावात दुसरं वातावरण निर्माण केले. पण हे लहान लेकरं यांचा विषय खूप छान आहे, कारण यांच्यासाठी छान वाक्य आहे. कागद की कश्ती थी नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी दिल बचपन आवारा था. कागद की कश्ती थी नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी दिल बचपन आवारा था. हम कहाँ गए समझदारी की दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था, वो बचपन बहुत प्यारा था. चांगला विषय. तुम्ही काय लय मोठा अभ्यासाचा ताण घ्यायचा नाही, घेतच नाही म्हणा. ताण ताण नावाचा शब्द आमच्या डिक्शनरीत आला नाही की आम्ही काय म्हणा, आमचे मोठे टोनगे घेणे तर आम्ही काय घ्या. अभ्यास करा, मोठे व्हा. येणाऱ्या काळात आपला सत्कार सन्मान इथं झाला पाहिजे. वेळ म्हणजे इथून निघायचे जवळपास 4-5 पुण्याला वाजतील, सकाळी 6ला एअरपोर्टवर जायचे, म्हणून मला या ठिकाणी बोलवलंय, बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. लेकरांना शिक्षणात काही अडचण असेल, ऑनलाईन जरी क्लास करायचा त्याच्यातही फीस नसेल, ऑफिसचा नंबर युट्यूबला येतो, त्याच्यातून कॉल करा, त्याच्यातून मोफत तयार करेल. काहीला पुस्तकं नसतील, काहीला शैक्षणिक साहित्य नसतील तर परभणी यायचं, पण शिकायचं, मोठं व्हायचं. येणाऱ्या काळात तुमचा सत्कार समारंभ या आयोजन कमिटीने इथं केला पाहिजे अशी एक अपेक्षा तुमच्याकडून करतो. मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, माझा जो काही योग्य तो सत्कार सन्मान केला त्याबद्दल सर्वांच्या हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करतो. आणि एकदा जोरदार नारा होत्या, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय.